वातावरणात अचानक काय बदल झाला मला माहीत नाही, पण किडे तसेच ह्या बेंडकुळे एवढ्या प्रमाणात झाल्या की पाय ठेवावं तिथे बेंडकुळे, शंभर दीडशे बेंडकुळे घराच्या बाहेर. घरात बघितलं तर घरात बी एवढ्या मोठ्या बेंडकुळ्या, विशिक बेंडकुळ्या घरात. माडी आली बाहेर, माडी म्हणले डॅडू का आहे? म्हणलं बेंडकुळे आहेत. मा माडी म्हणले धरू का, धरून सोडू का? म्हणलं धर. आता माडीने गप गप धरल्या, बकेटीत ठेवल्या. आता बाकीच्या पोरी बघितल्या तर बारक्या बारक्या किड्याला बी ओरडू बघून चाव चाव म्याव म्याव करतात, पण मायडी सापाला धरते. मला त्या बेंडकुळ्याचं काय? मग हे पण हे बेंडकुळी अशी असते की भीती वाटते जर नसली तरी किसन यायची आहे. तशी मायडीला किसन येते, मला बी किसन येते, भीती जरी वाटत नसली तरी. ते एकत्र सगळ्या गोळा केल्या, एकदम व्यवस्थित, न काय ह्यांना दुखापत होता, मग बाहेर नेऊन सोडल्या. जसं आपल्याला जगायचा अधिकार आहे तसं ह्या निसर्गामध्ये प्रत्येक प्राणी पक्षाला जगायचा अधिकार आहे. तसं ह्याला सुरक्षित ठिकाण म्हणजे आपल्या घराच्या बाहेर सगळं सुरक्षित ठिकाणच आहे, तर एकदम सुरक्षित ठिकाणी म्हणजे घराच्या बाहेर नेऊन माडीने यांना सोडून दिलं. चला काहीतरी वेगळा वेगळा दिवस. चला धन्यवाद, बाय.